संपूर्ण राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. दिवसेंदिवस कांद्याच्या बाजारभावात आता हळूहळू वाढ होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा तब्बल अडीच हजार पार गेलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी पटकन सांगतो, लगेच कांद्याचे बाजारभाव. शेतकऱ्यांना फसविले, विमा कंपन्या होणार ब्लॅकलिस्ट. मित्रांनो, राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. ज्या पीक विमा कंपन्यांचा दोष सिद्ध होईल त्यांच्यावर कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्ट करून शासन यादीतून कायमस्वरूपी वगळण्यात येईल, अशी घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी विधानपरिषदेत केली. अमोल मिटकरी यांनी तारांकित प्रश्नाद्वारे पीक विमा कंपन्यांना होत असलेल्या नफ्याबाबत विचारणा केली. गेल्या पाच ते आठ वर्षात खाजगी विमा कंपन्यांनी हजारो कोटींचा ता नफा कमावला, पण शेतकऱ्यांना फार कमी प्रमाणात नुकसान भरपाई दिली, असा आरोप करत मिटकरी यांनी अशा कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. तर कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना योग्य आणि हमखास नुकसान भरपाई मिळेल याची खात्री शासन घेत आहे. नवीन योजनेत पीक कापणी प्रयोगाला केंद्रस्थानी ठेवण्यात आले आहे, अशी माहिती यावेळी दिली. पीक विमा कंपन्यांना सात हजार एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौदा कोटी नफा. मित्रांनो, दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्रेचाळीसशे वीस त्रेचाळीस हजार दोनशे एक पॉईंट तेहतीस कोटी इतक्या रकमेचा विमा हप्ता जमा झाला होता. त्यातून बत्तीस हजार सहाशे एकोणतीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली. तर सात सात हजार एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौदा कोटी इतका नफा पीक विमा कंपन्यांना झाल्याची माहिती मंत्री कोकाटे यांनी याच प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. आता वळ वळूया मित्रांनो ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक खाजगी बाजारात या ठिकाणी जास्तीत जास्त कांदा दोन हजार एकशे पाच रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. राहता या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत दर जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार नव्याण्णव रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार एकशे नव्वदचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा पंचवीसशे जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. सोलापूर येथे सुद्धा लाल कांदा जास्तीत जास्त बघा अडीच हजार रुपयेपर्यंत कांदा जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सातारा बासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजारापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड केडगाव सतराशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी नऊशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. कोल्हापूर या ठिकाणी एकोणावीसशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.